स्वच्छ भारत अभियान नागरी 2 स्वच्छता सर्वेक्षण व स्वच्छता ही सेवा 2025 या अभियानाअंतर्गत महानगरपालिका धुळे यांच्या वतीनं वक्तृत्व स्पर्धा व स्वच्छ शाळा सुंदर शाळा हे उपक्रम राबवण्यात आले. त्यात शाळेनं उत्स्फूर्त सहभाग नोंदवून उत्कृष्ट यश प्राप्त केले. या उपक्रमात घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेत इयत्ता 12वीचा विद्यार्थी अन्सारी मोहम्मद उजेर अबू केस यानं दुसरं बक्षीस पटकवले. त्यास मंजूर अन्सारी सर यांनी मार्गदर्शन केले. बक्षीस म्हणून मोहम्मद उजेर याला रोख 2000 रुपये देण्यात आले. स्वच्छ शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत एल.एम. सरदार उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजला तिसरं बक्षीस मिळाले. आयुक्त अमिता दगडे पाटील, उपायुक्त हेमंत निकम यांच्या शुभ हस्ते विद्यालयाला ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. विद्यालयाच्या वतीनं मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सहकारी शिक्षक यांनी बक्षीस स्वीकारले. तसेच विद्यालयाला नुकत्याच झालेल्या विज्ञान नाट्योत्सव स्पर्धेत तालुका स्तरावर दुसरा क्रमांक प्राप्त झालाय. नाट्यलेखन मंजूर अन्सारी सर यांनी केले होते. विद्यार्थ्यांच्या तयारीत त्यांना ज्युनियर कॉलेजमधील इतर सहकार्यांची साथ लाभली. शाळेचे प्राचार्य मोहम्मद मुर्तुजा सर यांचे कुशल नेतृत्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले. तसेच उपप्राचार्य मंजूर खान सर, पर्यवेक्षक डॉक्टर इम्रान सर, ज्येष्ठ शिक्षक अयाज इनामदार यांचं मार्गदर्शन लाभले. या सर्व यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर परवेज अख्तर, फरजुल रहमान अन्सारी यांनी तमाम शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. शाळेच्या यशाबद्दल समाधान व्यक्त केले.